नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अस्सल हॉटेलच्या चवीची सुटसुटीत आणि झणझणीत अशी चिकन दम बिर्याणी. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात एकदम सुटसुटीत आणि झणझणीत ही बिर्याणी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते चिकनला मॅरिनेट करणं. तर त्याच्यासाठी आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्याच्यासाठी मी अर्धा किलो इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काही बेसिक मसाले घालून घेऊया. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ, अर्धा चमचा हळद पावडर आणि इथं 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि अर्ध लिंबू मी त्याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. इथं मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुमच्याकडे कोणताही रोजच्या वापरातलं ते तुम्ही तिखट खात असाल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आता त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. काळजी घ्या की दही अजिबात पण आंबट नसावं. तर इथं जे 10 रुपयाला पॅकेट भेटतं ते 2 पॅकेट मी त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे, म्हणजे 20 रुपयाचं मी त्याच्यामध्ये दही टाकले. आता याच्यामध्ये मी सुहानाचा बिर्याणी मसाला टाकून घेते. तुमच्याकडे दुसरा कोणताही बिर्याणी मसाला असेल तो पण तुम्ही वापरू शकता. आता याला त्याच्यामध्ये टाकून घेतलंय. आता 2 चमचे अद्रक लसणाची पेस्ट आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित ह्याला 3-4 मिनटं हातानं आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सगळे मसाले चिकनला लागले जातील. आणि ह्याला मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे साधारणतः अर्धा तास. आता सगळे मसाले मिक्स झालेत. आता अर्धा चमचा त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे, साधं खायचं तेल, आणि त्याला झाकून आपण बाजूला ठेवून देऊया. चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून दिले तोपर्यंत आपण तांदूळ भिजवून घेऊया. तर त्याच्यासाठी इथं अर्धा किलो इतके तांदूळ मी घेतलेले आहेत. अर्धा किलो चिकनसाठी बरोबर अर्धा किलो इतके तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथं मी बासमती बिर्याणी राईस बरोबर अर्धा किलो इतका घेतला आहे. तुमच्याकडं हा तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही बिर्याणी राईस वापरू शकता, पण त्याचा भात सुट्टा झाला पाहिजे. आता ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत थोड्या वेळासाठी ठेवून देऊया. तांदूळ भिजतोय तोवर आपण तांदूळ शिजवण्यासाठी पाणी ठेवूया. तर त्याच्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये काही बेसिकसे खडे मसाले, 2-3 तमालपत्र, 2-3 वेलच्या, लवंगा हे सगळं टाकून अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि साल त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मोठे 2-3 चमचे मीठ टाकायचं आहे. एवढं मीठ आपल्याला टाकायचं आहे की आपण जर हे पाणी पिलं तर आपल्याला सूपसारखं लागलं पाहिजे, म्हणजे तांदळाला छान अशी मिठाची चव येते. आणि एक अर्धा चमचाभर आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचे आणि याला छान अशी उकळी आणून घ्यायची. मी तर पातेलं चेंज केलं आहे कारण ते पातेलं मला खूप छोटं वाटत होतं. आता पाण्याला छान अशी उकळी आली. आता एका गाळणीच्या मदतीनं आपण खडे मसाले काढून घेऊयात आणि आपण जे भिजत ठेवलेले तांदूळ होते ते आता आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत.
तांदूळ पाण्यामध्ये टाकून घेतलेत. आता आपण हा तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर साधारणतः ह्या तांदळाला शिजण्यासाठी एक 10 ते 15 मिनटं लागतात. 15 मिनिटांमध्ये छान असा आपला राईस शिजून तयार होतो. आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ह्याला उकळी येण्याची वाट बघूया आणि मधून मधून आपल्याला त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली, तुम्ही बघू शकता तांदूळ पण फुललेत. आता आपण चेक करून घेऊया. तर तांदूळ एक 90% शिजलाय. आता आपण तांदळाला काढून घेऊया पाण्यामधून. त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये मी इथं चाळण ठेवून घेतली, पुरणाची जी चाळण असते ती चाळण ठेवून घेतली आणि हा सगळा राईस आपल्याला त्या चाळणीच्या मदतीनं चाळून घ्यायचा आहे. त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ही बिर्याणी पटकन अशी बनवून तयार होते आणि अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी खूप छान बिर्याणी बनवून तयार होते. तर आता हा तांदूळ बाजूला ठेवून घेऊया आणि इथं मी बिर्याणीसाठी कांदा तळून घेतला आहे. आता तेच कांदा तळलेलं जे राहिलेलं तेल होतं त्याच्यामध्ये एक मोठा टॉमॅटो आणि एक कांदा मिक्सरमध्ये मी फिरवून घेतला आहे आणि त्याला 2-4 मिनटं छान असं भाजून घेऊयात तेलामध्ये. आणि आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मॅरिनेट केलेले चिकन याच्या व्यतिरिक्त एका कांद्या आणि टोमॅटोची पेस्ट याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. बाकीचे सगळे मसाले आपण अगोदरच टाकलेले, मीठ पण आपण अगोदर टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात आता अजून काही टाकायची गरज नाही. आता याला लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 7 ते 8 मिनटं, 7-8 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून ठेवून मधून मधून झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असं चिकन शिजेपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 7-8 मिनटं झालेली आहेत. मी त्याला मधून मधून उघडून बघत होते. चिकनला छान असं पाणी सुटलंय आणि वास पण खूप छान येतोय. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते कारण चिकन अजून शिजलेलं नाहीये. त्याला एकदा हलवून घेऊया आणि अजून त्याला 3-4 मिनटं आपण छान असं शिजवून घेऊया. ह्याला झाकून ठेवून अजून 5 मिनटं आपण त्याला शिजवून घेऊया. मधून मधून उघडून बघायचं, नाहीतर ते खाली लागू शकतं. तुम्ही बघू शकता किती भारी चिकन तयार झालंय. तुम्ही त्याला असं पण खाऊ शकता, पण आपण बिर्याणी बनवतोय हे पण विसरू नका. आता तर तुम्ही बघू शकता चिकन छान असं शिजलंय, मसाल्यांचा वास येतोय, पण याच्यामध्ये जे थोडंसं पाणी ते आपण आटवून घेऊया. एक 2-3 मिनटं आपण ह्या पाण्याला आटवून घेऊया.
2-3 मिनटं झालेली आहे, चिकनमधलं बऱ्यापैकी पाणी आटून गेले. आता आपण जो कांदा तळून घेतला होता तो कांदा आपण त्या चिकनवर, तर मी या सेम कढईमध्ये त्याला दम देणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये सुद्धा देऊ शकता. त्याच्यावर मी तळून घेतलेला कांदा टाकून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि जो सगळा राईस शिजवून घेतला होता त्या त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता एक चमचाभर मी इथं तूप टाकून घेतलं आहे आणि इथं एक अर्धी वाटी दूध, त्याच्यामध्ये मी केसर भिजत ठेवले होते. तुमच्याकडे केसर नसतील तर तुम्ही फक्त दूध जरी टाकलं ते टाकून घ्यायचं आहे. वरून तळलेला कांदा, भरपूर कोथिंबीर, भरपूर कांदा टाकून घ्यायचा आहे आणि ह्याला ह्या पेपरनं व्यवस्थित असं म्हणजे वाफ अजिबात बाहेर जात नाही. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही कणिक लावू शकता, त्यानंसुद्धा वाफ अजिबात बाहेर जात नाही. आणि याच्या खाली तवा ठेवला आहे मी आणि साधारणतः 20 ते 25 मिनिटासाठी छान असा त्याला दम द्यायचा आहे. 20-25 मिनिटानंतर झाकण काढूया. बापरे, एवढा छान वास येतोय, सगळीकडं घमघमाट सुटलाय. छान अशी चिकन बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीने पटकन बनवून तयार होते. अचानक जर इच्छा झाली बिर्याणी खायची तर बाहेरून आणायची गरज नाही, कारण स्वतःच्या हातानं बनवलेल्या बिर्याणीची जी चव असते किंवा तो आनंद असतो तो आपण हॉटेलमधून आणलेल्या बिर्याणीला कधीच येत नाही. तर अशा प्रकारे एकदम सुटसुटीत आणि झणझणीत एकदम हॉटेलपेक्षा भारी चिकन दम बिर्याणी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा.